नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठाचे गुलगुले. तर त्याचं साहित्य बघूया आपण. गूळ, गव्हाचं पीठ, बडीशोप आणि एक वाटी पाणी. आपण गुळामध्ये पाणी घालून घेऊया, त्याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. गूळ आपण वितळून घेऊया. गुळाचा पाक करून घेऊ आपण. चला आपण आता पीठ असं थोडा थोडा पाक घालून मळून घेऊया. आपण याला थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊ आणि छान असं गोड गुळाचं पाणी घालायचं. छान असं याला मिक्स करून घेऊ आपण. ज्या सगळ्या गाठी फोडायच्यात आपल्याला, याला छान असं भज्यासारखं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला, सगळ्या गाठी फोडून. आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये बडीशेप घालायची, जे मी थोडीशी अर्ध कुटून घेतलेले आहे. मी आता सगळ्या गाठी घेते फोडून. असं दाबून दाबून फोडायच्या, म्हणजे सगळ्या गाठी फुटतील आणि पीठ कसं असं छान होईल. कारण की गव्हाचं पीठ असल्यामुळं थोडं चिकटपणा येतो त्याला, पण ते आपण अशा हाताने फोडून घ्यायच्या आणि असं छान असं सुटसुटीत भजीसारखं पीठ तयार होईल. मग हे असं करून घ्यायचं पीठ म्हणजे, आणि गुलगुले एकदम पंचिंग जाळीदार छान फुलतील. यायचं हे असं चेक करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी राहिल्यात का ते बघायचं आणि गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या हे असं करून. हे गाठी फोडायला एक 3-4 मिनटं लागतील. तर मी एक वाटी पिठाला एक वाटी गूळ घेतलेला आणि त्याचा पाक करून एक वाटी पाणी झालेलं गुळाचं, पण मला लागल्यावर मी थोडं साधं पाणी पण वापरलं आहे, लागेल तसं. आणि आता मी बडीशेप घालून मिक्स करणार आहे.
एक 1.5 चमचा घाला बडीशेप पोह्याचा. माझ्याकडे थोडीशीच होती म्हणून मी तेवढीच वापरली. आणि बघा असं छान असं पीठ झालं तयार. तर असे छान असे गुलगुले आता पडतील. माझं पीठ झालेलं आहे म्हणून चला आपण आता तळायची तयारी करूया. तापायला ठेवले, तेल तापत आलेलं आहे. थोडंसं याच्यामध्ये थोडंसं बघते तेल गरम झाले का ते. अशा छान अशा बुडबुड्या आल्यात. तर चला आपण आता गुलगुले सोडून घेऊया याच्यामध्ये. ह्याला पलटून घेऊया. बघा छान असे फुलले आहेत, बघू शकता तुम्ही. ह्याला आपण असे मस्त असे खरपूस रंगावरती असे भाजून तळून घ्यायचे. मी याच्यामध्ये सोडा अजिबात घातलेला नाही, फक्त जे तुम्हाला दाखवलेत मी साहित्य तेवढंच वापरलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकताय गुलगुले असे छान असे फुललेत आणि त्याला आत्ताच जाळी सुटलेली आहे. आणखीन ते मी कढईच्या बाहेर पण नाही काढले. तर तुम्ही पण नक्की करून बघा, एकदम साधी सोपी आणि आपली पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे ही आणि पौष्टिक आहे. बघा कलर कसा सुंदर आलेला आहे. आता आपण कढईच्या बाहेर काढूया. हे मी थोडेसे तुम्हाला दाखवण्यापुरते काढले. माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.